आज आपण सोयाबीनपासून अगदी मऊसूत असं पनीर बनवणार आहोत. पनीर बनवायला अगदी सोपं आहे आणि तेही सोयाबीनपासून, म्हणजेच आपल्याला दुधाची अजिबात गरज पडणार नाही. आणि इथे दुसरी पद्धत म्हणजे मलाई पनीरसुद्धा बनवलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, तुम्हाला दाखवते की रात्रभर सोयाबीन पाण्यात भिजवून ठेवलं होतं. आता या कोरड्या सोयाबीनपेक्षा हे दुप्पट तिप्पट फुललेलं आहे. इथे पाव किलो सोयाबीन म्हणजेच 250 ग्राम जे सोयाबीन आहे ते रात्रभर भरपूर पाण्यात भिजत ठेवल्यामुळे याची साल अगदी सहज हाताने चुरगळली की लगेच निघते. आता याची साल पूर्णपणे आपण हाताने कुस्करून काढून घ्यायची, म्हणजेच आपलं जे पनीर आहे त्याला रंगसुद्धा छान येईल आणि चव पण छान येईल. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही याचे जे टरफल आहे ते अगदी वेगळे करून घ्यायचे. सोया पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे ते हेल्दी पण आहे. तुम्ही हे नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. आता इथे याचे पूर्ण हाताने कुस्करून आपण जे टरफल आहे ते वेगळे केलेले आहे. आता ते एका चाळणीच्या सहाय्याने इथे दाखवल्याप्रमाणे आपण वेगळे करून घेऊयात. ही पद्धत अगदी झटपट आहे आणि पटकन होणारी आहे. मस्त असे आपले सगळे टरफल वेगळे झालेले आहेत आणि आता जे आपण भिजवलेले सोयाबीन आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊन अगदी बारीक करायचं आहे. हे रात्रभर भिजत ठेवल्यामुळे अगदी पटकन मऊसूत होते, म्हणजे साधारणतः 1 ते 2 मिनिट तुम्ही जर मिक्सर चालवले तर ते अगदी छान याची मस्त अशी पेस्ट तयार होते. आता इथे दाखवल्याप्रमाणे यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि आपलं इथे छान असं त्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही आपल्याला व्यवस्थित एका कोरड्या आणि पांढऱ्या कपड्याने गाळून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आणि त्याच्यावर एक पांढरा रुमाल ठेवलेला आहे. आता हा जो रुमाल आहे त्यावर आपण जे सोया मिल्क तयार करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित गाळून घ्यायचं, म्हणजेच रुमालावर पूर्ण सोया मिल्क टाकायचं आणि त्यानंतर मग आपण त्याला सगळ्या बाजूने इथे दाखवल्याप्रमाणे आपण त्याला जमा करून मग ते पूर्ण त्या कापडातून खाली पिळून घ्यायचं आहे. इथे बघा, थोडंसं घट्ट झाल्यामुळे हे खाली गळत नव्हतं, म्हणून यामध्ये आणखी थोडंसं पाणी ॲड केलं. साधारणतः पाव किलो सोयाबीनपासून आपल्याला 2 लिटरपर्यंत इथे दूध मिळतं. आता ते एकदम पातेल्यावर ठेवल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम म्हणजे थोडासा खाली जात होतं, त्यामुळे मी त्या पातेल्यावर चाळणी ठेवली, म्हणजेच आपलं जे सोया मिल्क आहे आपल्याला ते पटकन असं व्यवस्थित पिळून घेता येईल. आता इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही एका रुमालामध्ये ते घालून पूर्ण सोया मिल्क वेगळं करून घ्यायचं. आता हा जो सोयाबीनपासून आपल्याला मिळणार आहे ते भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे हे अजिबात फेकायचं नाही. हे तुम्ही यामध्ये बटाटा घालून याची टिक्की करू शकता किंवा मग फ्रीजरमध्ये ठेवून पोळी करताना त्यात थोडं थोडं घालून त्याची पोळी करू शकता. आज मीही एका डब्यामध्ये ठेवून ते फ्रीजरमध्ये ठेवून दिलेलं आहे. आता इथे दाखवल्याप्रमाणे वरती जो फेस येतो तो आपण व्यवस्थित एका चमच्याच्या सहाय्याने वेगळा करून घ्यायचा, म्हणजेच जे सोया मिल्क आहे त्याच्यावरचं जो एक चव असते किंवा मग एक तो रंग असतो तो त्याला येत नाही. त्यामुळे हा जो फेस आहे तो पूर्ण आपण वेगळा करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. साधारणतः 2 लिटर आपलं सोया मिल्क इथे तयार झालेलं आहे. आता एका ग्लासमध्ये आपण पाणी घ्यायचं. साधारणतः मी इथे 6 ते 8 चमचे पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 6 ते 8 चमचे व्हिनेगर घालायचं. आता ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. इकडे बघा, आपलं जे सोया मिल्क आहे ते गॅसवर आपण ठेवून दिलेलं आहे. आता याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि गरम होत असताना सगळ्यात महत्त्वाचं हे मिल्क घट्ट असतं, त्याच्यामुळे त्याला आपण व्यवस्थित सारखं ढवळत राहायचं. आणि जो आपण चमचा वापरणार आहे तो सुद्धा आपण एकदम चांगला वापरायचा, म्हणजेच लांब दांडाचा, जो आपण जेणेकरून हलत असताना आपला हात पोळणार नाही. आता इथे मी सोयाबीनचं जे पनीर बनवणार आहे ते मसाला पनीर बनवणार आहे. यासाठी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे जिरे 1 चमचा, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे साधारणतः 2 ते 3 चमचे आणि हिरवी मिरची जी आहे ती एकदम बारीक कट करून यामध्ये घातलेली आहे. आता इथे बघा, आपलं जे दूध आहे ते व्यवस्थित उकळायला चालू होतं. यामुळे हे जे पनीर आहे ते चवीला अप्रतिम लागतं. दूध उकळलं, आता गॅस एकदम कमी केला आणि कमी गॅसवर करून त्यामध्ये थोडं थोडं आपण जे व्हिनेगरचं पाणी मिक्स करून घेतलं होतं ते घातलेलं आहे आणि गॅस सारखं आपलं जे दूध आहे ते ढवळत आहे आणि गॅस खाली अगदी कमी फ्लेमवर चालू आहे. थोडं थोडं करून घातल्यामुळे पनीर जे आहे ते आपलं छान तयार होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे दूध आहे ते व्यवस्थित फुटायला तयार होतं. आता जेवढं लागेल तेवढंच आपण यामध्ये जे व्हिनेगरचं पाणी आहे ते घालायचं आणि अगदी जास्त पूर्ण एकदाच घालायचं नाही, त्यामुळे पनीरला जो आहे तो व्हिनेगरचा वास येण्याची शक्यता असते. म्हणून थोडं थोडं घालून इथे छान जे आपलं पनीर आहे किंवा दूध आहे ते आपल्याला फोडून घ्यायचं आहे. मस्त दूध आपलं इथं फुटलेलं आहे बघा. छान आपलं जे पनीर आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे पनीर आपण एका कापडाने व्यवस्थित गाळून घ्यायचं. हे इथे दिसायलाच किती छान आणि मस्त दिसायला लागलेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि एक तुमच्याकडं असेल ते भांडं घ्यायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि त्यानंतर त्याच्यावर एक पांढरा कलरचा रुमाल घ्यायचा. तुम्ही कुठल्याही रंगाचा घेऊ शकता, पण ते पनीर बनणार आहे त्याला रंग लागण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो पांढरा आणि कॉटनचा कपडा वापरायचा. आता जे आपण पनीर तयार केलेलं आहे, आपलं जे दूध फुटलेलं आहे ते पूर्णपणे यामध्ये ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याला एक गाठ बांधायची. मला गाठ बांधणं शक्य नव्हती म्हणून मी इथे एक रबर लावून घेतलं, म्हणजेच पनीर जे आहे ते आपला व्यवस्थित सेट होणार आहे. जास्त वेळ हे जे पनीर आहे ते पाण्यात ठेवायचं नाही, कारण ते जर जास्त वेळ पाण्यात राहिलं तर ते कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा तो गरम आहे तो गरम गरमच ते आपल्याला बांधून सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. एक मोठं ताट घेतलं, त्यावर एक छोटंसं ताट घेतलं आणि त्यावर आपण हे जे पनीर आहे ते ठेवलेलं आहे. आता यावर आपण एखादा प्लेन म्हणजेच पोळपाट किंवा मग आपण भाज्या जे कट करतो ते असेल कुठलाही एखादी प्लेन वस्तू याच्यावर ठेवायची आणि यानंतर थोडंसं वजन ठेवायचं. माझ्याकडे इथे यापेक्षा हलका खलबत्ता नव्हता म्हणून मी इथे दगडाचा मोठा जाड खलबत्ता ठेवला. आता अगदी 25 ते 30 मिनिटांमध्ये आपलं हे जे सोया पनीर आहे ते मस्त छान तयार होतं. इथे बघा, इथे आपलं मस्त असं सोया पनीर छान तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला अगोदर एकदम फुल फॅट क्रीम पनीर बनवते आणि त्यानंतर सोया पनीर जे आहे ते कट करून दाखवते. आता फुल फॅट क्रीम पनीर बनवण्यासाठी इथे साधारणतः मी 2 लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे ते म्हशीचं, गाईचं किंवा मग कुठल्याही पॅकेटचं कंपनीचं दूध इथे वापरू शकता. मी अमूल गोल्ड इथे दूध 2 लिटर घेतलेलं आहे आणि ते छान असं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. इकडे गॅसला उकळी येते. आपण व्हिनेगर आणि पाणी हे दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. पहिलं दाखवलं होतं त्याप्रमाणेच साधारणतः 4 ते 5 चमचे व्हिनेगर घ्यायचं आणि 4 ते 5 चमचे आपलं साधं पाणी पिण्याचं जे असतं ते घ्यायचं. दोन्ही मिक्स करून दुधाला छान उकळी आली की मग त्यामध्ये थोडं थोडं करून घालायचं. हे घालत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी कमी ठेवायची, म्हणजे आपलं दूध जे आहे ते चांगलं फाटायला मदत होते. इथे बघा, थोडं थोडं करून मी व्हिनेगरचं पाणी जे आहे ते घालते. म्हणजेच आपलं जे दूध फुल फॅट आहे त्यामुळे थोडासा वेळसुद्धा लागू शकतो फुटायला. इथे मस्त आपलं जे दूध आहे ते छान फुटलेलं आहे. इथे बघा, आपलं मस्त दूध हे फाडलेलं आहे. आता एकदम आपण हे जे दूध आहे ते अगदी कमी गॅसवर फुटून घेतलेलं आहे. मस्त असं एकदम छान आपलं एकदम क्रीमी असं पनीर तयार होत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथेही आपण हे जे पनीर आहे ते जास्त वेळ पाण्यात ठेवायचं नाही. यालासुद्धा अगदी एकदम कडकपणा येतो, त्यामुळे गॅस बंद करायचा आणि पहिलं जे दाखवलं होतं मी तशाच पद्धतीने खाली एक पातेलं, टोप, कढई तुमच्याकडे जे असेल ते घ्यायचं, त्याच्यावर एक चाळणी ठेवायची. तुम्ही ही पद्धत एकदा नक्की वापरून बघा. पनीर अगदी झटपट होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस पनीर आपण काढत असतो त्यावेळेस ही पद्धत अगदी उपयोगी आहे. म्हणजे चाळणी ठेवल्यामुळे अजिबात जे रुमाल किंवा तुम्ही कॉटनचा कपडा वापरणार आहे ते अजिबात इकडे तिकडे जात नाही आणि आपली देखील फजिती होत नाही. आता इथे पूर्ण पनीर आपण यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर चारही कोपरे पकडून असं व्यवस्थित त्याला पॅक करून घेतलेलं आहे. आता ह्या पनीरलासुद्धा इथे मी रबर लावून घेते, म्हणजेच आपलं जे पनीर आहे ते सेट होण्यासाठी ठेवायला अगदी सोपं जाईल. रबर जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही एखाद्या दोरीच्या साहाय्याने, छोटासा दोरा असतो त्याने बांधलं तरी देखील चालेल.
आता इथे बांधून घेतल्यानंतर आपण एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी उलटं करून एक छोटं ताट ठेवलेलं आहे, म्हणजे ते पाणी निघणार आहे ते मोठ्या ताटामध्ये पडेल आणि आपला ओटा देखील अजिबात घाण होणार नाही. इथं दाखवल्याप्रमाणे एका बाजूने पूर्ण जो भाग आहे आपल्या चारही कोपरे ते केलेले आहे आणि त्याच्यावर मी आपण चॉपिंग बोर्ड आहे तो ठेवलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यावर वजन म्हणून एक खलबत्ता लाकडाचा एक खलबत्ता दगडाचा ठेवलेला आहे. आता अगदी 15 मिनिटांमध्ये आपलं अगदी मऊसूत आणि छान पनीर तयार होणार आहे. हा जो खलबत्ता आहे तो वजनाने भरपूर जड असल्यामुळे मी फक्त 15 मिनिटांमध्येच एकदम आपलं मऊसूत असं पनीर तयार झालेलं आहे. बघा, इथे हाताने सुद्धा दाबून दाखवते आणि फोडून पण दाखवते. एकदम मलईदार आणि एकदम छान असं पनीर तयार झालेलं आहे. इकडे बघा, आपण जे सोयाबीनचं मसाला पनीर तयार केलं होतं ते पण अगदी छान एकदम मऊसूत असं तयार झालेलं आहे. तुम्ही या दोनही प्रकारचे पनीर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. ते बघा, मी जे सोयाबीनचं पनीर आहे ते सुद्धा तुम्हाला कापून दाखवते. एकदम मस्त आणि एकदम छान आपलं मसाला पनीर तयार झालेलं आहे.